जनतेने निवडून दिलेला लोकप्रतिनिधी एक वर्षाच्या काळात 2% सुद्धा विकास काम केलं नाही - सुजय विखे. अहिल्यानगर शहरातील जिल्हा शासकीय रुग्णालयात 18 कोटी रुपयांच्या नवीन कार्डियाक कॅथलॅब उद्घाटन माजी खासदार सुजय विखे आणि आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बोलताना माजी खासदार सुजय विखे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे अहिल्यानगर जिल्ह्याचे खासदार निलेश लंके यांचे नाव न घेता त्यांच्यावर खोचक टीका केली. माझा पराभव जरी झाला असला तरी पराभवानंतरच्या 2 वर्षांच्या काळात अहिल्यानगर शहरात निवडणुकीपूर्वी महाराष्ट्रातील महापालिकेच्या दर्जातील अद्ययावत असे MRI centre सुरू केले. 2 वर्षामध्ये आयुष इमारतीची देखील उभारणी केली. जिल्हा रुग्णालयात अद्ययावत ICU देखील उभारण्यात आलं. तर आज 18 कोटी रुपयांची कॅथलॅब उभारण्याचं काम करण्यात आलेलं आहे. निवडणूक कुठल्या कारणामुळे किंवा कुठल्या पदामुळे आपण करत नाही, हे उद्घाटन आज आपण मुद्दामहून घेण्यात आलेलं आहे. याचं कारण असं की अहिल्यानगर जिल्ह्यातील जनतेला दाखवून द्यायचं आहे की सुजय विखे कुठल्याही पदामुळे नाही. मी खासदार असलो किंवा नसलो तरी पण विखे पाटील परिवार आणि आमदार संग्राम जगताप हे अहिल्यानगरच्या जनतेच्या सेवेसाठी कटिबद्ध आहे. एका वर्षाच्या काळात मी जेवढे विकास काम केले त्या कामांच्या 2% काम देखील जनतेनं निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधींनी केलेलं नाही, असं म्हणत खासदार निलेश लंके यांचे नाव न घेता त्यांना टोला लगावला आहे.
निवडणुकीपूर्वी आपण अहिल्यानगर महानगरपालिकेच्या वतीने आमदार असतील, मी असेल, आपण या महाराष्ट्रामधला महानगरपालिके दर्जातला अतिशय अद्ययावत MRI CT स्कॅनचं उद्घाटन केलं. आपण 2 वर्षामध्ये आयुष इमारतीची उभारणी केली, कोविडच्या कालावधीमध्ये ICU बांधलं आणि आज 18 कोटी रुपयाची ही कॅथलॅब या जिल्ह्याच्या गोरगरीब जनतेसाठी आपण उपलब्ध करून देत आहोत. निवडणूक ही कुठल्या कारणामुळे किंवा कुठल्या पदामुळे आपण करत नाही. आज हे उद्घाटन मी यासाठी आग्रहाने घेतलं की मला या अहिल्यानगर शहराला आणि अहिल्यानगर जिल्ह्याच्या जनतेला या व्यासपीठानं आवर्जून सांगायचं की सुजय विखेची ओळख कुठल्या पदामुळे नाही. मी खासदार असलो काय नसलो काय, आमचा परिवार, आमदार संग्राम जगताप, आम्ही सगळेजण आपल्या सेवेसाठी कटिबद्ध आहोत आणि शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही आपलं काम करत राहू. मागच्या एक वर्षामध्ये जेवढे कामं मी केले, मागच्या एक वर्षामध्ये जेवढे उद्घाटन आणि भूमिपूजन मी केले, त्याचं 2% सुद्धा काम हे आज जनतेने निवडून दिलेला लोकप्रतिनिधी करू शकला नाही. ही वास्तविकता आहे. त्या कालावधीमध्ये माझा पराभव झाला, मी निराश नाही झालो. मी म्हटलो आपलं काम आहे.
जनतेला काही अशा लोकांच्या भरोशावर सोडणं हे योग्य नाही. आपण जर थांबलो तर मग जनतेकडे कोण पाहणार या भावनेतून आज आपण काम करत आहोत.
Bureau report, SBN Marathi, Ahilyanagar.